नमस्कार. राजकीय रणकंद भाग दोनमध्ये मी अनिल उदारे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. पाठीमागच्या पहिल्या भागामध्ये आपण भाजपचे शिवाजीदादा पाटील यांच्या संदर्भात आपण पाहिलं. शिवाजीदादा पाटील यांनी आपल्या मतदारसंघामध्ये राजकीयदृष्ट्या पेरणी केली. त्यांनी या पाच वर्षामध्ये खूप परिश्रम घेतल्याचे आपल्याला पाहायला मिळते. या ना त्या कारणाने अनेक कार्यक्रम घेऊन लोकांच्या संपर्क कायम ठेवला. काही विकास कामामध्ये त्यांचे पक्षाच्या माध्यमातून झालेले प्रयत्न हेही वाखाणण्याजोगे असल्याचे सांगितले जाते. आणि अशा प्रकारे शिवाजीदादा पाटील यांनी या मतदारसंघामध्ये आपला एक ठसा उमटून त्या माध्यमातून येत्या या विधानसभेच्या निवडणुकीसाठी ते सज्ज आहेत. त्यांना खरे मोठे पाठबळ म्हणजे माजी राज्यमंत्री भरमअण्णा पाटील यांचे आहे आणि त्यांच्या पाठबळावरच त्यांची ही निवडणूक त्यांना फार मोठी साथ देणारे ठरणार आहे. कारण भरमअण्णा पाटील यांचा एक राजकीय गट जो आहे तो प्रबळ मानला जातो. भरमअण्णाचे सर्वच कार्यकर्ते अत्यंत निष्ठावंत आणि नेहमीच अण्णांच्या बाजूने ते राहिलेले आहेत. खरे पाहता अण्णांना एक वेळ आता त्यांच्या वयाचा विचार केला तर त्यांना एक वेळ संधी मिळाली पाहिजे होती, असे त्यांच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आजही भावना आहे. मात्र आता नव्या काळाच्या प्रवाहामध्ये जर आपण पाहिलं तर भरमअण्णा पाटील यांनी शिवाजीदादा पाटील यांना गेल्या पाच वर्षापासून दिलेली साथ हे लक्षात घेता भरमअण्णा पाटील हे आपली भूमिका मांडू शकणार नाहीत, कारण त्यांनी सुरुवातीपासून अशा या उमद्या नेतृत्वाला मोलाचे सहकार्य आणि साथ देण्याची जे एक प्रकारे अभिवचन आहे ते ते पूर्ण करत असल्याचे आपल्याला दिसून येते. तसे पाहता राजकीयदृष्ट्या भरमण्णा पाटील हे चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये एकमेव असे पोक्त नेते आहेत. गेल्या निवडणुकीच्या वेळी त्यांना राष्ट्रवादीच्या शरदराव पवार गटाची कळत न कळत ऑफर होती. मात्र शरदराव पवार हे सातारा कराड या भागामध्ये आले असता त्यांनी सर्वांनाच साथ घातली होती आणि त्यावेळी मात्र भरमण्णा पाटील हे त्या ठिकाणी उपस्थित राहिले नसल्यामुळे त्यांचे त्यांची एक संधी हुकली असे म्हटले तरी वावगे जाणार ठरणार नाही. आणि मग राजेश पाटील यांना चालून संधी मिळाली. त्यामुळे राजेश पाटील यांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडली असे म्हटले ते वावगे ठरणार नाही. कारण का आपण पाहतो राजकारणामध्ये शरदराव पवार यांना खूप काही समाजामध्ये त्यांचं स्थान आहे आणि त्यांचा शब्द हा मैलाचा दगड असाही मानला जातो. असो, एकंदरीत भरमण्णा पाटील यांच्या कार्यकर्त्यांना अजूनही आपल्याला आपल्या अण्णांना एखादी संधी मिळाली पाहिजे होती अशी एक सल बोचत असल्याचीही काही लोकांच्याकडून ऐकवण्यात येते. मात्र आता भरमण्णा पाटील याबाबत फारसे हे दाखवत नाही, म्हणजे स्वार्थ स्वार्थ दाखवत नाहीत. स्वार्थी जर असते तर ते आजही मागच्या निवडणुकीत किंवा आताच्या निवडणुकीत ते लढण्यासाठी उभा राहिले असते. मात्र अण्णांचे कार्यकर्ते अण्णाप्रमाणेच हे निष्ठावंत आहेत. अण्णाचा शब्द हा झेलून धरला जातो हे सर्वश्रुत आहेत आणि एक प्रबळ गट म्हणून अण्णाकडे आज पाहिला जातो. त्यांचा गट एक प्रबळ गट म्हणून पाहिला जातो. अशा या गटाची शिवाजीराव पाटील यांना मोलाची साथ लाभलेली आहे. मागच्या विधानसभेमध्ये शिवाजीराव पाटील यांचं मताधिक्य तुलनात्मकदृष्ट्या जर पाहिले तर त्यांची संधी थोडक्यात हुकलेली होती. आणि यावेळी पुन्हा शिवाजीराव पाटील जरी त्यांना पक्षातून तिकीट नाही मिळालं तरी अपक्ष लढवण्याचा त्यांचा मनोदय असल्याचे त्यांनी वेळोवेळी व्यक्त केलेलं आहे. आजच्या घडीला जे चित्र आहे ते आपण पाहतो. त्यामुळे राजकारणात दर दिवसाला नव्हे तर दर तासाला सर्व काही बदल होत असतो. अजून बरेचसे दिवस आहेत, घडामोडी घडत आहेत. काय होईल, कुणाला तिकीट मिळेल, कुठल्या गटातून काय होईल हे सांगता येत नसल्यामुळे आज तरी ते जरी भाजपच्या तिकीट नाही मिळाले तरी ते अपक्ष म्हणून लढण्यास तयार आहेत आणि सिद्ध आहेत. आणि कारण का महायुतीचा उमेदवार कोण हे अजून ठरलेले नाही. आणि आजच्या स्थितीला अजितदादा प पवार आणि भाजपमध्ये किंवा शिंदे गटामध्ये अशा या तीन गटांच्यामध्ये जे बारीक सारीक गोष्टीतून धुसफूस सुरू आहे त्याचा विचार केला तर येणाऱ्या दिवसामध्ये चित्र कसे बदलेल काही सांगता येत नसल्यामुळे शिवाजीराव पाटील हे मात्र आपल्या उमेदवारीसाठी प्रामाणिक आहेत आणि ते लढणार हे निश्चित. मागच्या काही दिवसामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवाजीराव पाटील यांच्या उमेदवारीबाबत स्पष्ट केले होते. त्यामुळे एक प्रकारची या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात हालचाल निर्माण झाल्याचे आपल्याला पाहत पाहायला मिळते. त्यामुळे आता महायुतीतून उमेदवार दिला जाणार की भाजप सरळ सरळ आपला उमेदवार देणार याकडेही सर्वांचे लक्ष लक्ष लागलेले असेल. एकंदरीत सध्याच्या स्थितीमध्ये मागच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकालाचा मागोवा जर घेतला तर शिवाजीराव पाटील यांचे पारडे जड वाटते. आणि जर अलीकडच्या काळामध्ये त्यांनी केलेली विविध कामे हा जर त्याचा जर बेरीज केली तर त्यांच्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांच्या प्रचाराची मुद्रा, त्यांची प्रचाराची रणनीती, झालेली कामे, संपर्क कायमस्वरूपी मतदारसंघात असलेला, या सर्व बाबींची जर आपण थोडीशी बेरीज केली तर निश्चितच शिवाजीराव पाटील यांचे भविष्य येणाऱ्या विधानसभेत चांगले असेल असेही म्हटले जाते. पाहूया, येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला हे दिसून येईल. तोपर्यंत धन्यवाद.